नमस्कार मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेला हमखास येणारा प्रश्न काय? एक नाणं फेकले असता नमुना अवकाश लिहा, दोन नाणी फेकले असता नमुना अवकाश लिहा, तीन नाणी फेकले असता नमुना अवकाश लिहा. या प्रकारचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला नेहमीच येतात. आज आपण तीन नाणी फेकल्यावरती नमुना अवकाश लिहा, त्याची संभाव्यता काढा, त्या घटना लिहा, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. अतिशय प्रश्न आहे महत्वाचा आणि 38 नंबरचा प्रश्न आहे आणि 38 नंबरची ही व्हिडिओ आहे. परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधली ही 38वी व्हिडिओ. या अगोदर आपण 37 व्हिडिओमध्ये 37 वेगवेगळ्या प्रकारचे इम्पॉर्टंट प्रश्न बघितलेले आहेत. या अगोदरचे प्रश्न जर तुम्ही नसतील बघितले तर ते नक्कीच बघून घ्या, कारण हे सगळे प्रश्न जो विद्यार्थी बघेल त्याला गणितात हमखास चांगले मार्क मिळतील, तो चांगल्या मार्काने पास होईल. आणि इथून पुढे सुद्धा आपण आता यानंतर आपलं सहावं प्रकरण आहे त्यावर चर्चा करणार आहोत. तर आजच्या या चर्चेमध्ये सुरुवात करूयात आजच्या या प्रश्नाला, 38व्या नंबरच्या प्रश्नाला. तर जाऊयात पटकन पुढे, चला जाऊयात पुढे. बघा या ठिकाणी पुढे जाण्याच्या अगोदर रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर आपण काय करू, तीन नाणी फेकले असता हा प्रश्न पाहण्याच्या अगोदर दोन नाण्यांचा हा जो प्रश्न आहे हा सुद्धा खूप महत्वाचा आहे, तो बघून घेऊयात. बघा, दोन नाणी एकाच वेळी फेकली असता खालील घटनांचा नमुना अवकाश काढा. आता दोन नाणी फेकली असता मित्रांनो लक्षात घ्या, नमुना अवकाश तुम्हाला पहिला लिहायचा आहे. खालील घटनांचा नमुना अवकाश काढा. आता इथं नमुना अवकाशपेक्षा खालील घटनांची संभाव्यता काढा असा पाहिजे, संभाव्यता शब्द पाहिजे तर संभाव्यता. ओके, एवढं जरा चेंज करा, खालील घटनांची संभाव्यता काढा. तर आता ही दोन नाणी जर मी एकाच वेळी फेकली तर मला पहिला नमुना अवकाश तयार करता आला पाहिजे. नमुना अवकाश लिहायचा सावकाश, एच एच. दोन नाणी फेकली, एकतर दोघांवरती छापा पडू शकतो किंवा असं होऊ शकतो पहिल्यावर छापा दुसऱ्यावर काटा, किंवा पहिल्यावर काटा दुसऱ्यावर छापा, किंवा दोघांवरती काटा. तर अशा प्रकारे हा नमुना अवकाश आपल्याकडे येणार आहे, जो आपल्याकडे आलेला आहे 4 नंबर ऑफ एस बरोबर. तर हा नमुना अवकाश लिहिला, एकदम सावकाश व्यवस्थित काळजी न करता लिहायचा आहे. नमुना अवकाश लिहिल्यानंतर घटना, मित्रांनो ज्या घटना दिल्या त्या घटना बघा, त्याच्यातली घटना ए, पहिली घटना एक छाप मिळणे, एक छाप मिळणे, एक छाप मिळणे, एक छापा मिळाला पाहिजे तुम्हाला. आता मला सांगा असे कुठल्या ठिकाणी जिथे एकच छापा आहे? बघा एच एच टी एच या दोन ठिकाणी एक एक छापा आहे. बाकी इथं जर तुम्ही बघितलं टी टी या ठिकाणी एक पण छापा नाही आणि एच एच या ठिकाणी किती छापा आहेत बाबा, दोन छापे आहेत. आपल्याला एक छापा म्हटलंय तर एक छापावालाच विषय घ्यायचा. मग इथं ए बरोबर आपल्याकडे काय येणार, एक छापा कुठं कुठे आहे, एच टी मध्ये आहे आणि टी एच मध्ये आहे, म्हणजे नंबर ऑफ ए बरोबर आपल्याकडे किती आला, 2 आला. आता याची संभाव्यता काढायची, संभाव्यता काढायचं सूत्र पी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए भागिले नंबर ऑफ एस. भाऊ नंबर ऑफ ए 2 आहे, नंबर ऑफ एस आपल्याकडे 4 आहे, बे एक के बे, बे दुने 4, 1/2 आली संभाव्यता. झालं. आता घटना बी, घटना बी बाबा काय आहे तुझ्याकडं? घटना बी आपल्याकडे आहे कमीत कमी एक काटा मिळणे. काय विषय? कमीत कमी, कमीत कमी हा प्रश्न डोक्याला ताप असतो. एक काटा मिळणे, काटा भेटला तर बरं पडेल, एक काटा मिळणे. ओके, आता बघा मित्रांनो, विषय काय माहितीये का, यांचं म्हणणं असं आहे की बाबा मला एक तरी काटा पाहिजे, कमीत कमी एक काटा. कमीत कमीचा अर्थ कमीत कमी एक म्हटलं की त्याच्या खाली शून्य काटा घ्यायचा नाही. कमीत कमी शब्द आहे ना, मग ते कमीत कमी म्हणजे एकच्या खाली नको, शून्य काटा नाही घ्यायचा. दोन काटे चालू शकतात. कमीत कमी एक म्हणजे एकाच्या वरती चालू शकतो आणि एक पण चालू शकतो, पण शून्य चालणार नाही. तर बघा कमीत कमी एक काटा म्हणजे इथं पहिल्या ह्याच्यात टी एक पण काटा नाही, चालणार नाही. इथे बघा HT एक काटा आहे चालेल, इथं TH एक काटा आहे चालेल, आणि इथं दोन काटे चालतील. कमीत कमी एक काटा म्हणजे दोन काटे सुद्धा चालू शकतात. ठीक आहे, मग आपल्याकडे काय आलं बाबा, TH HT आणि TT, number of B बरोबर इन मीन 3. याची संभाव्यता म्हणजे पी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी भागिले नंबर ऑफ एस. भाऊ नंबर ऑफ बी काय माझ्याकडे 3 आहे आणि नंबर ऑफ एस आहे 4. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. इथं तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, कमीत कमी एक छापा मिळणे, किंवा असा विचारला जाऊ शकतो दोन छापा मिळणे. मग दोन छापा कुठे? HS ला. दोन काटा मिळणे मग इथं आहे. तर जास्तीत जास्त दोन छापा मिळणे किंवा जास्तीत जास्त एक छापा मिळणे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता आपण पुढे जाऊया. तीन नाणी फेकले असता मिळणारा नमुना अवकाश आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या घटना आणि त्यांच्या संभाव्यता. पण या बघण्याच्या अगोदर एक महत्वाची अनाउन्समेंट आहे. बरीच मुलं आपली व्हिडिओ बघतायत आणि बऱ्याच मुलांना गणित विषय अवघड जातोय, म्हणून तुम्ही या व्हिडिओ बघतायत. आता ह्या गणित विषयाला सोपं कसं करायचं आणि गणित विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळवायचे असं जर तुमचं स्वप्न असेल तर घाबरू नका. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवलाय गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा. हा कोर्स आहे आपल्या ॲपवरती आणि आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या कोर्समध्ये आपण काय केलंय, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज बनवलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या महत्वाच्या सूत्रांवर चर्चा केली, सगळ्या महत्वाच्या गुणधर्मांवरती, संकल्पनांवर चर्चा केली, त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती चर्चा केलेली आहे आणि येणाऱ्या परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात यावर चर्चा केली. त्याचबरोबर या ॲपमध्ये आपल्याला महत्वाच्या Notes बघायला मिळतील तर आणि त्याचबरोबर तुम्हाला रेग्युलरली लाईव्ह लेक्चर बघायला मिळतील, ज्या लेक्चरमध्ये आपण गणिताच्या महत्वाच्या प्रश्नांवरती चर्चा करत असतो. तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय फक्त 49 रुपयाला. आपल्या ॲपवरती जायचं आणि फक्त 49 रुपयामध्ये हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय, ओनली 49 रुपीजमध्ये. प्रत्येक महिन्याला 49 रुपये भरायचे आणि गणिताचा चांगला अभ्यास करायचा. ठीक आहे, आता आपण पुढच्या आपल्या प्रश्नाकडे जाऊयात.
बघा, 3 नाणी एकाच वेळी फेकली असता, मित्रांनो 3 नाणी फेकली असता हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आता हा नमुना अवकाश कसा लिहाय लक्षात ठेवायचा. बघा, 3 नाणी फेकल्यावरती काय मिळेल, एक तर तिन्ही नाण्यांवरती छापा मिळू शकतो किंवा तिन्ही नाण्यांवर काटा मिळू शकतो किंवा पहिल्या दोघांवर छापा तिसऱ्यावर काटा मिळू शकतो. अशा सगळ्या संभाव्यता मला पहिल्या लिहाव्या लागतील. मग एक आयडिया आहे लक्षात ठेवायची. पहिलं लिहायचं HHH, सरळ पहिलं काय लिहायचं HHH म्हणजे छापा छापा छापा. HHH लिहिलं ना, मग HHH च्या शेवटी काय करा, टी लिहा, शेवटी टी लिहा. काय करायचं, शेवटी टी लिहायचं, नंतर एकदा मध्ये टी लिहायचं आणि एकदा पहिला टी लिहायचं. समजला विषय? एकदम सोपा विषय. HHH लिहिलं, शेवटी टी, मध्ये टी, पहिला टी, झालं. आता TTT लिहायचं, TTT same असंच करायचं, TT शेवटी H, THT मध्ये H आणि HTT पहिला H. समजला विषय? नंबर ऑफ एस बरोबर आपल्याकडे आलेला आहे 8. एकदम साधा सोपा विषय. बघा, HHH च्या घरामध्ये शेवटी टी, मध्ये टी, पहिला टी, TTT च्या घरामध्ये शेवटी एच, मध्ये एच, पहिला एच, झालं. आता लिहा घटना. आता या घटना ज्या आहेत त्याच्यातली पहिली घटना आपल्याकडे आहे, तिला आपण म्हणू घटना ए. क्या बोलती तू, कुछ नाही बोलती. बघा, एक काटा मिळणे, एक काटा मिळणे, एक काटा, एक काटा पाहिजे आपल्याला, एक काटा मिळणे, मिळणे. आता मला सांगा एक काटा कुठे? इथे एक काटा, इथे एक काटा, इथे एक काटा, बरोबर. बाकी इथं 3 काटा, 2 काटा, 2 काटा, 2 काटा, इथं काटाच नाही. मग या तिघांनाच लिहायचं, जिथं एक काटा आहे तेवढंच लिहायचं, जास्त डोकं चालवायचं नाही. मग ए बरोबर एक काटा कुठे, H H T, H T H, त्याच्यानंतर T H H. Number of A बरोबर 1 2 3, पी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए भागिले number of S. Number of A 3 आणि नंबर ऑफ एस किती, 8 आहे. अशा प्रकारे 3/8 आलं. दुसरी जी घटना आहे, घटना बी, बरोबर. घटना बी काय बाबा, जास्तीत जास्त 2 छापा. हा, जास्तीत जास्त 2 छापा. आता हे कसं काय करायचं, 2 छाप. बघा लक्षात घ्या, जास्तीत जास्त 2 छाप म्हणजे काय याचा अर्थ जरा नीट समजून घ्या, इथं गडबड होते. जास्तीत जास्त 2 छाप म्हणजे कसं, ज्यावेळेस जास्तीत जास्त म्हणजे काय, त्याच्यावर नकोच, त्याच्यावर जास्तीत जास्त 2 म्हणजे त्याच्यावर नकोय, 0 असला तरी चालेल. उदाहरणार्थ तुम्ही एका गावामध्ये गेलात, त्या गावामध्ये तुमचे खूप जवळचे मित्र राहतात. पहिला मित्र बोलला चल माझ्या घरी आज जेवायला, बरोबर. तुम्ही त्याच्या घरी जेवलात, त्या मित्राच्या आईने लय वाढलं तुम्हाला, हे घे बाळा, हे घे बाळा. बाळा म्हणतात नको बाबा नको, माझा पोट भरलेला आहे, नको आता. तरी आई म्हणते घे खा, घे खा. बिचाराचं पोट म्हणजे आता त्याला श्वास घ्यायला जागा नाही, पोट एकदम टुम भरलेलं आहे. तो उभा राहिला की त्याला चालता येईना, तो असा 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 चालला. आता काय करायचं, आता पुढे काहीच खायची त्याच्यामध्ये क्षमता उरली नाही. आणि नंतर मग तो जातोय, मग दुसरा मित्र त्याला भेटतो, अरे काय तू चल माझ्या पण घरी चल, घरी नेतो. आणि त्याच्या घरी केलेली असते श्रीखंडपुरी.
आणि त्या दुसऱ्या मित्राच्या घरी श्रीखंडपुरी केलेली असते. तो दुसरा मित्र पण आग्रह करतो तुम्हाला, खा ना श्रीखंडपुरी, तू त्याच्या घरी खाल्लंस पण माझ्या घरी तू नाही खाल्लंस, मला लय वाईट वाटेल. पण आता याची काय खायचीच इच्छा नाहीये, याची काहीच खायची इच्छा नाही, म्हणजे याला काही नाही दिलं तरी चालेल. तरी पण तो म्हणतोय बघ बाबा जास्तीत जास्त, जाता जाता तो विचार करतो मनातल्या मनात की बाबा जास्तीत जास्त याच्या घरी मी 2 पुऱ्या खाईल बाबा, जास्तीत जास्त 2 खाईल, 2च्या वर नाही खाणार, 2च्या खाली 1 दिली तर बरं आहे बाबा, आणि काहीच खायला नाही दिलं तर लई बरं, कारण माझं पोट फुल भरलेलं आहे. समजलं का? जास्तीत जास्त बाबा मला 2च पुऱ्या दे, दिल्या तर बरं आहे, 2 दिल्या 2च खाईन मी, 1 दिली तर चालेल, बरं आहे बाबा मस्त आहे, आणि काहीच नाही दिलं तर लय भारी, फक्त पाणी पिऊन येईल, म्हणजे कारण पोटात जागाच नाहीये. म्हणजे इथं जास्तीत जास्त 2 छाप याचा अर्थ आहे, 2च्या वर 3 छाप नकोच आपल्याला, 2 छाप चालतील, 1 छाप असला तरी चालतील, 0 छाप असला तरी चालतील. म्हणजे याचा अर्थ मला 2च्या वरती छाप नकोय, 2च्या खाली छाप चालू शकतात. इथे बघा 1 छाप आहे चालता आहे, 1 छाप आहे चालते, 3 छाप चालणार नाही, 2च्या वर चालणार नाही, सॉरी इथं 2 छाप 2 छाप 2 छाप चालू शकतात, एक पण छाप नाही चालेल, 1 छाप 1 छाप 1 छाप चालेल. 2च्या वर जायचं नाही, 2च्या खाली चालेल. म्हणजे एखादं धरण बांधलंय, त्या धरणाचं पाणी 100 मीटरच्या वर गेलं तर पूर येणार आहे, धरणात पाणी 100 मीटरच्या वर गेलं तर पूर येणार आहे, बरोबर. 100 मीटरच्या खाली असलं तर 99 ला पूर येईल, नाही येणार. म्हणजे जास्तीत जास्त पाणी 100 मीटर पर्यंत भरलं पाहिजे, 100 मीटरच्या वर नको, नाहीतर पूर येईल, बरोबर. मग 100च्या खाली असल्यावर पूर येईल का? 99 ला नाही येणार, 98 ला नाही येणार, आणि 0% पाणी असलं तरी पूर येणार नाही. 0 जरी पाणी असलं तर तरी पूर येणार नाही, म्हणजे 0 पाणी असलं तरी पूर येणार नाही. म्हणजे याचा असा अर्थ होतो की जास्तीत जास्त 2 म्हणजे 2च्या वर जास्त जायचं नाही आणि 0 असलं तरी चालेल. मग इथं लिहायचं एच एच, ज्या गोष्टी आहेत त्या लिहा, H H T H T H T H H T T T T T H T H T आणि H T T. Number of B बरोबर आपल्याकडे आलं 1 2 3 4 5 6 7 झालं. आता याची काढायची संभाव्यता म्हणजे पी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी भागिले number of S, number of B 7, number of S 8. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला ऍप जर तुम्ही डाउनलोड नसेल केला तर तो ऍप डाउनलोड करा. त्या ऍपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याचबरोबर प्ले स्टोअरला आहे. आणि ऍपवरचा जो 49 रुपयाचा आपला कोर्स आहे तो परचेस करा, म्हणजे गणिताचा तुमचा चांगला अभ्यास होईल. आणि तो कोर्स जर ऑलरेडी तुम्ही परचेस केला असेल तर या व्हिडिओच्या खाली मी अजून 2-3 महत्वाच्या लिंक दिलेल्या आहेत. पहिली इम्पॉर्टंट लिंक आहे, ज्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्ही आपल्या नवीन चॅनलवरती जाल. सेमी इंग्लिशचा चॅनल आहे, ज्यावरती गणिताचा व्हिडिओ सेमी इंग्लिशमधून तुम्ही बघू शकताय. दुसरी लिंक आहे इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका. बोर्डाच्या आतापर्यंत पेपरला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिकांची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि सगळ्या विषयांच्या नोट्सची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही सगळ्या इम्पॉर्टंट गोष्टी ज्या आहेत, नोट्स आहेत, त्या डाउनलोड करून घ्या आणि अभ्यासाला लागा. धन्यवाद.